प्रभु विश्वकर्मा भगवान की। विशेष निधी अंतर्गत श्री विश्वकर्मा भगवान नंदकुमार आमचे गवळी साहेब, संतोष सापकरजी, श्रीराम थोराईजी, संजय मंत्रीजी आमचे सहकारी, अशोक पगारजी, शिवप्रसाद पगारजी आणि नेहमीच विश्वकर्माच्या सगळ्या ह्याच्यात सहकार्य असलेले आमचे संजय बोराडे. बैठक चालू झाली आहे म्हणून ते गेले. मलाही त्या बैठकीचं ॲक्च्युली उद्घाटनच माझ्या होते, पण नंतर उद्घाटन करा, मी चालू करतो. आणि आमच्याकडे पक्षाच्या शिस्तीला 22 मंदिरांना आपण सभागृह देतो. यावेळेसचा निधी आपला हा टार्गेटच आहे की मंदिरांना जवळजवळ 20 लाख, 30 लाख, 20 लाख, 30 लाख करून आपण 22, त्यातले जवळजवळ आपले 15 उद्घाटनं झाली आहेत. नंदुभाऊ, बाकीचे बी करू. शेवटी तुम्ही सर्व हिंदू जनता पाठीमागे माझ्या होती म्हणूनच मी तिसऱ्यांदा आमदार. सगळ्या हिंदू जनतेचा मला आशीर्वाद होता, त्यामुळेच मी त्या हिरव्या सापाला ठेचू शकलो. आणि हे मंदिर चांगलं व्हावं, यासमोर सभागृह, समाजाचे अनेक कार्यक्रम असतात. समाजाच्या कार्यक्रमाला आपल्याला एकत्र यायचं असते आणि त्यावेळेस एक चांगलं सभागृह व्हावं या उद्दिष्ट ठेवून त्यात आम्ही 20 लाखाचं आमचं टार्गेट असते अशोकराव, पण तुम्ही म्हणले नाही चांगलं मोठं बांधायचं, म्हणलं 40 लाख, अजून 10 लाख रुपये देऊ, काळजी नका करू.
विश्वकर्मा भगवान की।
आपले राहिले पाहिजे व्यवस्थित. हा, आपल्याला राजमाता अहिल्याबाई होळकरांनी काय शिकवलं की आपले हिंदूंची मंदिरं सुरक्षित राहिले पाहिजेत, चांगले राहिले पाहिजेत. त्या हिशोबानेच आज आपण हे चालू केलं. मी जवळजवळ शहरातले माझ्या मतदारसंघातल्या 22 मंदिरांसाठी, भास्कर साहेब आहे ना तुमच्या तिकडे झाला ना हॉल का नाही झाला? आला मग करू. असं नाही, पण तुमच्याकडे एक हॉल दिला मी, एक हॉल दिला तुम्हाला. हा, तुम्ही असं नका चुकीचं सांगू नका चार लोकांमध्ये. एक हॉल दिला तुम्हाला, दुसरा हॉल पाहिजे म्हणून तुम्ही आले असं. हा, माझी एवढी मेमरी इतकी वीक नाही आहे. हा, मी जो कामं केलेली आहेत माझ्या निधीतून वेगळ्या वेगळ्या, त्याच्यामुळे मला सगळं लक्षात राहते. 135 कोटीचा हिशोब मी सांगू शकतो. हा, माझी मेमरी तेवढीच, ती माझी गुडविल आहे, बरोबर ना नंदू? म्हणून मी त्यांना सांगितलं, दिला एक हॉल, दुसरा द्यायचा आहे, नक्की देऊ.
फक्त माझं एकच म्हणणं असते की NOC आणण्याकरता जी मेहनत असते, ससूजी काय असते, काही ठिकाणी जागेचं मालकी हक्क, त्याचं चॅरिटी कमिशनरकडून परमिशन, असे हे सगळे विषय असतात. आता आम्ही जे 22 मंदिरात दिलं त्याच्यातले आमचे 18 मंदिरं क्लिअर झाली. 4 मंदिरामध्ये काही ठिकाणी लोकल ट्रस्टीचा विषय असतो, काही ठिकाणी जागेचे कागद नसतात, असे अनेक.
आजच्या या विश्वकर्मा भवन राजस्थान प्रकोष्ठचे संजयजी मंत्री, अशोकजी पगार, रामभाऊ पेरकरजी, नारायण अण्णा, ससो खंडाळकरजी, संतोषजी सपकाळ, श्रीरामजी थोरात, गवळी साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय न्यायाधीश महोदय दाभाडेजी, तानाजी शेट्टे साहेब, पवारजी आहेत, वैभव सालपे, राजू सालपे, प्रकाश जांगीड, त्याचप्रमाणे जगदीश जांगीड, पांडुरंगजी सिरसाट, वाघसाहेब, विलासजी आहेत, स्वप्नील सिरसाट, संजय विश्वकर्मा, बंधूंनो, भगिनींनो, सर्वप्रथम आदरणीय मंत्री महोदय अतुलजी सावे साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. साहेबांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. साहेब, कदाचित हे भाग्य आपल्याच नशिबात होतं. ज्या देवानी अनेक देवी देवतांच्या वास्तूचं शिल्प या ठिकाणी मंदिर उभारण्याचं शिल्पकलांचं निर्मिती केली, त्या विश्वकर्मा देवताचं भवन आपल्या माध्यमातून उभं राहतं. खऱ्या अर्थाने मला वाटतं ही आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे. इतका आनंद झाला सगळ्यांना, किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. खरं म्हणजे प्रत्येकाचे चेहरे या ठिकाणी आनंदाने फुललेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे. माझ्या देवताचं या ठिकाणी एक भवन, एक मंदिर होत आहे. साहेब, हिंदूंमध्ये एक महत्वाचं स्थान असलेले विश्वकर्मा, श्रीकृष्णाची मथुरा, त्यात मला वाटतं पांडवांचं जे आपलं पांडवांची हस्तिनापूर, पांडवांचं हस्तिनापूर आणि त्या रावणाची लंका, त्याचं सुद्धा मला वाटतं निर्मिती करण्यामध्ये आपल्या विश्वकर्माजींचं एक मोठं योगदान होतं. परंतु प्रभू रामचंद्रांना जेव्हा रावणावर या ठिकाणी हे करायचं होतं, तर त्यांना जे सेतू बांधण्याकरता जे मार्गदर्शन झालं, प्रभू रामचंद्रांना त्या सेतूचं निर्मिती सुद्धा मला वाटतं त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी, विश्वकर्माजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेली आहे. खरं म्हणजे या दैवताला आपण कधीच विसरू शकत नाही. अशा या दैवताचं साहेब मी आवर्जून सांगेल, प्रत्येक वर्षी.
अशोक बबनराव पगार, मी संस्थापक अध्यक्ष, श्री विश्वकर्मा चॅरिटेबल ट्रस्टचा आहे. ह्या ठिकाणी श्री विश्वकर्मा भवन सभागृहाचं उद्घाटन आत्ताच आदरणीय अतुलजी सावे, OBC मंत्री यांच्या हस्ते झालेले आहे. या कामासाठी 40 लाख रुपयाचा निधी या सभागृहासाठी अतुल सावे साहेबांना दिलेले आहे. या कार्यक्रमाला नंदकुमार घोरडे, प्रल्हादजी लुलेकर, सुसो खंडाळकर आणि समाज बांधव आणि पदाधिकारी या ठिकाणी आज मोठ्या संख्येने आणि भजनी मंडळी उपस्थित होते. या समाजाची मागणी आहे की रेणके आयोग लागू करा किंवा OBC मध्ये वर्गीकरण करा, कारण की हे जाती 18 पट जातीपैकी या छोट्या छोट्या जाती आहे, ज्यांचा नगरसेवक नाही, ज्यांचा आमदार नाही, ज्यांचा खासदार नाही. तर मला सर्व पक्षांना एकच विनंती आहे की 9% असणारा हा विश्वकर्मा समाजाला राजकारणामध्ये भागीदारी द्यायला पाहिजे आणि OBC मध्येही आरक्षण दिलेलं पाहिजे. आज OBCची जनगणना झाली, जनगणना सरकारने जाहीर केलेली आहे, तर मी या जनगणनेचं स्वागत करतो. आणि OBCची जनगणना करताना विश्वकर्मा समाजाने प्रत्येक आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीमागे विश्वकर्मा लावायला पाहिजे, कारण की कॅम्प्युटरवर विश्वकर्मा बटन दाबलं तर या शहरामध्ये विश्वकर्मा समाज किती आहे हे राजकीय लोकांना कळतं आणि राजकीय लोकांना कळाल्यानंतर या समाजाला यांच्याकडे लक्ष देतात. पण 70 वर्षापासून या समाजाकडे लक्ष दिलं नाही. या समाजाची परिस्थिती अतिशय ग्रामीण भागामध्ये गंभीर बिकट बनलेली आहे. या समाजाचं स्तर कधी उंचावायचं असेल तर यांना आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय हे आरक्षण मिळायला पाहिजे, ही सर्व विश्वकर्मा समाज बांधवाची मागणी आहे.
धन्यवाद.
मला बोलू द्या. साध्या साध्या गोष्टी आहेत त्या होत नाही आणि म्हणून ते आपल्या समोर मांडतोय. इंडस्ट्रीमध्ये खूप पैसा असतो म्हणतात, तुम्ही ही सुरुवात करून दिली, ते 3 मजली का 4 मजली करायचं ते आपण पहा. तुम्हाला प्लॅनिंगमध्ये मी सांगावं इतकं ज्ञान माझं नाही. खूप मोठा विचार कालच्या विश्वकर्मा जयंतीच्या वेळेला केला. अशोक पगार यांना आम्ही खूप या विषयावरती ताणत होतो की काहीच कसं काय होत नाही, आणि आज त्याचा योग आपल्यामुळे आला, मला याचा आनंद आहे. इंडस्ट्रीकडे पैसा असतो ते आता मी कशाला सांगू तुम्हाला, आमचे भगवान राऊत नेहमी सांगतात आम्हाला. हो हो, एक मागणी पहिली अशी, आपण OBC खात्याचे मंत्री आहात आणि बहुतेक बलुतेदार OBC मध्ये येतात. ही मागणी अनेक वर्षाची जुनी आहे, खूप जुनी आहे. ज्यावेळेला खूप पाऊस होतो पिकं नष्ट होतात त्यावेळेला शेतकऱ्यांना आपण मदत जाहीर करतात, सरकार जाहीर करतं आणि अनेक वर्षापासून करतं. ते केलं पाहिजे, ती सरकारची जबाबदारी आहे. पण त्याच वेळेला बलुतेदारांना बलुतं मिळत नाही, आलुतेदारांना आलुतं मिळत नाही. आणि म्हणून अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतो आहोत की ज्यावेळेला तुम्ही शेतकऱ्याला मदत घोषित करता त्यावेळेला बलुतेदाराला सुद्धा ती मदत मिळाली पाहिजे. तो भूमिहीन आहे, घेणार कशाच्या आधारावर? ही संख्या मोठी नाही आहे. एका गावामध्ये जास्तीत जास्त 3 किंवा 4 कुटुंब निघतील, बहुतेकांनी बलुतेदारी सोडून दिली आणि तो मजुरीमध्ये गेले जातात. त्यामुळं ग्रामीण भागामधला हा मोठा प्रश्न आहे की त्यांना नंतर खायला पाहायला मिळत नाही. म्हणून या लोकांच्यासाठी आपण स्वतंत्रपणे निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी बाब अशी आहे, ओबीसी खात्याचे मंत्री म्हणून आपण तातडीनं हा निर्णय घ्यावा अशी मला असं वाटतं. ज्या मुलींची लग्न होतात ओबीसीची, त्या मुली जातात मग सासरी, 10-10, 15-15 वर्षानंतर त्या मुलीला सांगतात बापाचे उत्पन्नाचं सर्टिफिकेट. आणि ही काय पद्धत आहे? म्हणजे ही मोठी विचित्र पद्धत आहे.
विश्वकर्मा भगवान की जय.
विश्वकर्मा भगवान की बोला, विश्वकर्मा
भगवान की जय.
असंच घ्या ना.
प्रभू विश्वकर्मा भगवान
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अशोकराव पगार तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पगार साहेब पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
असं करा ना मग, असं हात करा, कसं करायचं?
पगार साहेब आगे बढ़ो, इंकलाब जिंदाबाद,
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.